छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं, तसं आम्ही आता बळीराजा सैनिक थोडे आमचे मुठभर मावळे असतील, पण यांना घेऊन येणाऱ्या काळामध्ये लवकरच कारखानदारांना सळो की पळो करून सोडणार आहोत. ऊसाचं दुसरं बिल 500 रुपये लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांनी दिवाळी गोड करण्यासाठी द्यावं कारखानदारांनी, हा इशारा देतो या ठिकाणी.
आज कराड तालुक्यातील कार्वे या गावी बळीराजा शेतकरी संघटनेचा शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्यामध्ये बळीराजा शेतकरी संघटनेच्या नवीन पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये विश्वास जाधव याची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून निवड केली. त्याचबरोबर या गावचे सुपुत्र आनंदराव थोरात यांची कराड तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. त्याचबरोबर मागील 10 वर्षापासून कराड तालुक्यातील पत्रकार बंधूंनी शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात केलेलं होतं. त्याचबरोबर बळीराजाच्या प्रत्येक आंदोलनाची दखल घेऊन सरकार दरबारी आवाज पोहोचवण्याचं काम पत्रकारांनी प्रामाणिकपणे केलं. त्याबद्दल कराड तालुक्यातील सर्व पत्रकारांचा बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सन्मानपत्र देऊन आज या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मी आपणास सांगतो की आपल्या माध्यमातून की येणाऱ्या काळात सर्व साखर कारखान्यांनी गेल्या वर्षी गाळप झालेल्या ऊसाचा दुसरा हप्ता प्रतिटन 500 रुपये दीपावली पूर्वी ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना येणाऱ्या काळात साखर कारखाने सुरू होऊन देणार नाही आणि कारखान्याच्या पुढे तीव्र आंदोलन करू याची नोंद सर्व कारखाने घ्यावी असं मी आपल्याला या माध्यमातून आवाहन करतो.
आज कार्वे येथे बळीराजा शेतकरी संघटनेचा मेळावा संपन्न झाला. यामध्ये मी विश्वासराव जाधव सैदापूर माझी बळीराजा शेतकरी संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड झाली. येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रामाणिकपणे शेतकऱ्यांची निष्ठा राखून आणि कारखानदारांशी आमचा हा लढा कायमचा उभा राहणार आहे. मागील वर्षीचं दुसरं बिल 500 रुपयेचं लवकरात लवकर दसऱ्यापर्यंत मिळालं पाहिजे, कारण आता दसऱ्याचं सोनं सुद्धा साधं इतकं महाग झालं की 75,000 रुपयावर गेलं आणि 10 वर्षापूर्वी उसाचा दर 3,000 रुपये होता, आजही तोच 3,000 रुपये आपण घेतोय. तर शेतकऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार करायला हवा. महागाईचा दर इतका वाढलेला आहे की शेतकरी शेतीचा उत्पन्नाचा खर्च, उत्पादनाचा खर्च दुपटीने तिपटीने वाढला असून उसाचा दर मात्र 3 रुपये किलो आहे त्याच ठिकाणी आहे. सरकारनं मात्र प्रत्येक वर्षी 50 रुपये FRPत वाढ करणार, 100 रुपये वाढ करून त्या तुटपुंज्या वाढीमध्ये शेतकऱ्याचं काही हमीभाव नाही, काही मिळत नाही. दुधाला दर नाही, उसाला दर नाही, सोयाबीनला दर नाही, कापसाला दर नाही, कुठल्याही गोष्टीकडे शेतकऱ्याकडे सरकारचं गांभीर्याने लक्ष नाही. असं असताना पुणे जिल्ह्यातील कारखानदारांनी मागील वर्षीचं ऊसाचं बिल 3636 रुपये, 3771 रुपये सोमेश्वर असेल, माळेगावचा कारखाना असेल यांनी दिलेला आहे. मग सातारा जिल्ह्यातील कारखानदारांना का मागे पडलेलं आहे याचं चिंतन करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे की बळीराजा शेतकरी संघटनेच्या पाठीशी ठामपणे उभं राहून आम्हाला जर संघर्षामध्ये साथ दिली तर तुमच्या साथीला आम्ही आमची हाक केव्हाही मारली तर आम्ही त्यासाठी लढायला रात्रीचा दिवस करून या कारखानदारांशी दोन हात करायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. म्हणून येणाऱ्या 15 दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदरच लवकरात लवकर ऊसाचं 500 रुपये दुसरं बिल मिळालं पाहिजे. जर नाही मिळालं तर आम्ही साखर आयुक्तालय कार्यालयामध्ये साखर आयुक्तांना घेराव घालणार, एवढं या ठिकाणी मी सांगतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक पंजाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषद, प्रमुख कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक व येणाऱ्या ऊस आंदोलनाची दिशा आणि पुढाऱ्यांनी राजकारण्यांनी केलेली शेतकऱ्याची दशा या संदर्भात बैठक झाली. याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की जाणाऱ्या ऊसाला बळीराजा शेतकरी संघटनेची 4000 रुपयाची मागणी आहे व राहिलेल्या मागच्या वर्षीच्या ऊसाचे बिलाचे 500 रुपये आणि जाणाऱ्या ऊसाचे 4000 रुपये जर महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री आणि साखर कारखानदारांनी नाही दिले तर येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये ऊस गाळप जो जो कारखाना करेल त्या कारखान्याला ऊसाचं एकही कांड जाऊन न देण्याचा निर्धार या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटना, बळीराजा महिला संघटना, बळीराजा विद्यार्थी संघटना, बळीराजा वाहतूक संघटना व सर्व कामगार संघटना व सर्व पदाधिकाऱ्यांनी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव असतील, विश्वासराव जाधव असतील, थोरात साहेब असतील व आमच्या कोळी साहेब असतील, सर्वच पदाधिकाऱ्यांची नावं या ठिकाणी वेळेअभावी घेत नाही, पण पत्रकारांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना इशारा देतो, तुमच्या मंत्रिमंडळातील एकही मंत्री ह्या 15 ते 20 दिवसामध्ये जिथं जिथं जातील तिथं तिथं बळीराजा शेतकरी संघटना काळे झेंडे दाखवणार व ऊसाचा दर, सोयाबीनचा दर आणि दुधाचा दर जाहीर केल्याशिवाय मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरून देणार नाही. भले आमच्यावर कितीही केस झाल्या, कितीही अटक झाली, रात्रीचं अपरात्री पहाटं उचललं तरी आम्हाला केसचं काय भ्या नाही आहे. आमच्या अंगावर 140 केस पूर्वीपासून 10-20 वर्ष झाला आहे आणि आम्ही शेतकऱ्यासाठी जोवर आमच्या अंगामध्ये प्राण आहे तोवर आम्ही लढणार, या ठिकाणी मीडियाच्या मार्फत सांगतो. व येणाऱ्या काळामध्ये लवकरच ऊस दर जाहीर नाही झाला तर तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी आपल्या मार्फत देत आहे.